विदर्भात पुढील दोन दिवस उष्णतेच्या लाटेमुळे येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. तापमानाचा पारा पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि नंतर हळूहळू कमी होत जाण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढील आठवड्यापर्यंत तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे राहण्याची शक्यता आहे. उष्णतेपासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी खबरदारी घ्यावी, उन्हात बाहेर पडणे टाळावे आणि पुरेसे पाणी प्यावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. वाढत्या तापमानाचा फटका महावितरणाला बसत आहे. वीज केंद्राच्या ट्रान्सफॉर्मरच्या सुरक्षतेसाठी महावितरण विभागाने विशेष पावले उचलली आहेत. उन्हाच्या तडाख्यामुळे ट्रान्सफॉर्मरमध्ये उष्णता वाढून ट्रिपिंगची समस्या उद्भवण्याची किंवा ट्रान्सफॉर्मरला आग लागण्याची शक्यता असते. ही बाब लक्षात घेऊन उपराजधानी नागपूरच्या महावितरण विभागाने वीज केंद्रात सर्वत्र कूलर बसवून थंड ठेवण्याचे नियोजन केले आहे. मुख्य ऑपरेटर संतोष हिरुळकर यांनी सांगितले की ट्रान्सफॉर्मरवरील ओव्हरलोडमुळे निर्माण होणारी उष्णता थंड ठेवण्यासाठी कूलर लावले कूलर लावले जात आहेत. हे थंड ठेवल्यामुळे ऑइलचे तापमान सामान्य राहते आणि पुरवठा सुरळीत राहतो. ट्रान्सफॉर्मर जास्त गरम झाल्यास आणि ऑइलचे तापमान वाढल्यास ट्रिपिंग होण्याची शक्यता असते. ट्रिपिंग झाल्यास नागरिकांना वीज पुरवठ्यात व्यत्ययाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे ट्रान्सफॉर्मर थंड ठेवण्यासाठी कूलर बसवले जातात, जेणेकरून ट्रान्सफॉर्मरचे तापमान नियंत्रित राहते आणि पुरवठ्यात कोणताही अडथळा येत नाही. तर महावितरण विभागाने खबरदारी घेत शहरातील प्रत्येक उपकेंद्रांवर कूलर बसवून सकाळपासून सायंकाळपर्यंत ट्रान्सफॉर्मर थंड ठेवण्याची व्यवस्था केली आहे. दरम्यान नागपुरातील उष्णतेच्या लाटेला तोंड देण्यासाठी महावितरण विभागाने आवश्यक ती पावले उचलली आहेत. नागरिकांनी उष्णतेपासून वाचण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी आणि वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी विभागाला सहकार्य करावे, असेही सांगण्यात आले.